श्री संतोषजी बांगर.
लक्षवेधी क्रमांक दहा.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनात एक अत्यंत गंभीर मुद्दा मांडू इच्छितो, जो राज्यातील लाखो ग्रामीण महिलांच्या भविष्याचे थेट संबंधित आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन अभियान अंतर्गत कार्यरत क्रांत्र कंत्राटी अधिकारी कर्मचारी, सी आर पी व ग्रामस्तरीय कॅडर यांच्या बाबतीत मागील तीन वर्षापासून निर्माण झालेल्या असमस्थितीत प्रलंबित निर्णय आणि होत असलेला अन्याय हा अत्यंत धोकादायक आहे. अध्यक्ष महोदय, ग्रामीण विकास विभाग महाराष्ट्र राज्य ग्रामीण उपजीविका अभियानच्या विविध बैठकीत गेल्या तीन वर्षात अनेक महत्त्वाचे निर्णय मंजूर झालेले आहेत. उमेदाचे सर्व कर्मचारी ग्रामसखी दर्जा देण्यात सेवा बासष्ट वर्षापर्यंत कायम ठेवणे, नवीन एच आर लागू करणे, सेल्फ अनुदान, वेतनवाढ, विमा सुविधा, बहुसंस्थान कमी करणे आणि उमेदाचे स्वतंत्र विभाग स्थापन करणे. परंतु अध्यक्ष महोदय, अत्यंत खेदाने नमूद करावं लागतं की यापैकी एकही निर्णयाची प्रत्यक्षात अंमलबजावणी आजपर्यंत झालेली नाही. त्यामुळे.